काल रात्री महाराष्ट्रात मुसळधार पावसाने हजेरी लावल्याने राज्यातील अनेक शहरांमध्ये सखल भागातील रहिवाशी घरांमध्ये पावसाचे पाणी घुसल्याचे चित्र बघायला मिळत आहे. सोलापुरात देखील रात्री झालेल्या पावसाच्या पाण्यामुळे शेळगी भागातील मित्रनगर परिसरातील रहिवाशांच्या घरामध्ये पाणी घुसले आहे. कुमारस्वामीनगर, आदर्शनगर, बसवेश्वरनगर, जवाहरनगर, मित्रनगर या परिसरात जवळपास 2500 घरे आहेत. नीलमनगर, अक्कलकोट रोड या भागातून येणारे पाणी या 5 नगरातील 2500 घरांमध्ये घुसले आहे. सोलापूर महानगरपालिकेने प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षीही नालेसफाईकडे केलेल्या दुर्लक्षामुळे नाले तुडुंब भरून पावसाचे पाणी या नगरांमध्ये घुसल्याचे चित्र बघायला मिळत आहे. सोलापूर शहरातून वाहणारे विविध पारंपरिक ओढ्यांना परिसरातील नागरिक आणि प्लॉटधारकांनी अरुंद बनवले आहे. त्यामुळे पावसाचे पाणी या नाल्यांमधून न वाहता नाल्यांच्या बाहेर येऊन विविध नगरांमध्ये शिरले आहे. घरांमध्ये पाणी शिरल्यामुळे खाण्यापिण्याचे साहित्य, अन्नधान्य, विद्यार्थ्यांचे शालेय साहित्य, कपडे आणि घरातील किमती इलेक्ट्रॉनिक वस्तू या पावसाच्या पाण्यामुळे नुकसान झाले आहे.
रात्री 3 वाजल्यापासून पाणी सगळं अन्नधान्य सगळं भिजून गेलं, सगळं वाटोळं झालं. कुठं जावं, कुणाला फोन केला फोन सुद्धा उचलले नाही. किती वेळा रिप्लाय सुद्धा तिथं पाणी आलं म्हणून कोण आहे, हा हा म्हणून 10, 11, 6 वाजल्यापासून ट्राय करतो, कोण सुद्धा आले नाही. ते पूर्ण कमरे एवढं पाणी होतं.
हे कसं होऊ लागलं साहेब, म्हणलं लहान लहान आहे ते नाले, नाले भरून आल्यावर आमच्या घराने पाणी शिरलं. पाऊस आला ती पाणी शिरलं घरात आणि समजा नुकसान झाली. टीव्ही मध्ये पाणी समजा शेगडी बिगडी समजा पाण्यामध्ये गेल्यात. हा, आणि खाया पियाचं समजा गहू ज्वारी समजा पाण्यामध्येच गेले.
तो फिर क्या है, देखो रात के 2 बजे से ना पूरा पानी आया घर में, पूरा नुकसान हिला है. मेरे बच्चे बीमार पड़े, सो पूरा पानी में है, पूरा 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 हमारे घर में गेहूं चावल पूरा नाश मिला है. कैसा करना बोलो, यहाँ के कौन है निवारने, उनको क्या समझता कि नहीं, कैसा ड्रेनेज रोड़ा बीड़ा क्या बनाते हैं कि नहीं बनाते बोलो. हर साल ये चाहिए, देखो हर साल पानी करना, पानी फेंकना करना, ये क्या है ये बोलो देखना. हाँ, उन्होंने मत डालो बोलते, डालते डाले बात तो उन्होंने करते नहीं काम, खुद भी करते नहीं, क्या नहीं करते. फिर हम कैसा मत डालना बोलो. अब इसके आगे उन्होंने निवाड़ को ठहरे तो हम डालते नहीं, तो मत क्या भी.